हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसं आहे ना मंडळी, आज निघालो होतो आम्ही आमच्या नवीन फ्लॅटच्या दौऱ्यावर. म्हणजे माझ्या आई आबांनी घेतलेला आहे एक नवीन फ्लॅट. त्यात चिमू म्हणते घेतला आहे माझ्या मामाने फ्लॅट, पण घेतला आहे फ्लॅट. <laughs> तर तुम्हाला सैर करवतो बघा. विरारला म्हाडामध्ये फ्लॅट घेतलेला आहे. वन बी एच के आहे. मस्त असा फ्लॅट आहे, सुंदर आहे, बाहेरचं छान वातावरण आहे आणि एवढा मस्त आहे ना की बघता क्षणी आबाला हा फ्लॅट आवडला. आणि आत्ता ह्या फ्लॅट बुकिंग करून हातामध्ये पदेशन मिळेपर्यंत एक वर्ष झालेलं आहे. म्हणजे गेल्या पाडव्याला आबाने आणि माझ्या भावाने स्वतः येऊन आवडला म्हटलं लगेच फ्लॅट बुक करून टाकला होता. कारण त्यांनी अगोदर भरपूर साऱ्या प्रॉपर्टीज बघितलेल्या होत्या, पण तेव्हा त्यांना कुठलीही प्रॉपर्टी एवढी पसंत आली नाही. आणि आपल्या मिडल क्लास फॅमिलीला असे म्हणजे ॲडजस्ट होईल या आपल्याला परवडेल ह्या पद्धतीने म्हाडामध्येच फ्लॅट बऱ्यापैकी मिळाला. खूप ठिकाणी खूप महाग महाग फ्लॅट आहेत, पण भीती वाटते घ्यायला ओ सी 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 ह्या सगळ्या गोष्टींमुळे. आणि बाहेरचा एरिया, खाली गार्डन, पॅसेज वगैरे सगळं बाहेरचं सगळं वातावरण हे सगळं बघितल्यावर एक पटकन असं घेण्यासारखं वाटावं असं म्हाडामध्ये त्यांना वाटलं. आणि तेव्हा कुठे जाऊन म्हाडामध्ये गेल्या वर्षी गुढीपाडव्याला हा फ्लॅट बुक केला होता. आणि मस्त असं खिडकीतून खिडकीतून आपली विरारची जीवदानी देवी दिसते मस्त असं. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या गॅलरीतूनही दर्शन छान होतंय, एकदम क्लिअर आपल्याला. आणि मस्त गॅलरीचा पॅसेजही छान मिळाला, एका साईडला मिळाला नाही. छान असा हॉल आहे, मस्त किचन आणि बाथरूम सगळं ओके एकदम. कंबाईन नाही आहे नशीब, कंबाईन असल्यावर खूप मोठा प्रॉब्लेम होतो. इथं कंबाईन नाही आहे, इथे सगळं वेगळं वेगळं आहे. आणि कितीचा एरिया आहे किरण?
चारशे चाळीस.
चारशे चाळीसचा एरिया आहे. छान आहे. बहुतेक आम्ही असे व्हिडिओ बघितले होते यूट्यूबवर या इन्स्टावर, पण ते न पडता डायरेक्ट गेल्यावर जेव्हा बघितलं तेव्हा छान व्ह्यू आहे, मस्त आहे. खिडकीतून म्हणजे हॉलच्या खिडकीतून म्हणजे त्या बाल्कनीतून दिसतेच जीवदानी माता, पण बेडरूममधून सुद्धा क्लिअर टू व्ह्यू आहे, मस्त आहे, समोरच आहे, छान वाटतं. आणि कसं आहे, सगळ्यांना परवडेल या पद्धतीने आहे. तर घेतलेलं आहे शेवटी. आणि एवढ्या हवेशीर आहे ना, आबाला आईला काही टेन्शनच नाही आहे. आणि समोरच आपलं मस्त खालचा पॅसेज दिसतोय, सरळ समोरचा रोडही दिसतोय, म्हणजे भारी व्ह्यू आहे. सगळ्यांना असा पटकन व्ह्यू मिळत नाही. मला वाटते बाकीच्यांचे जे घरं आहेत, ज्यांची खिडक्या वगैरे आहेत, त्यांना पटकन असा व्ह्यू रोडचा वगैरे समजत नाही. कोणी जर पाहुणं जरी येत असेल म्हणल्यानं रोडनं तरी समजा समजणार की बाया ही येतंय वाटतं. म्हणजे अशी पद्धत आहे, ते क्लिअर सगळं दिसतंय. सो भारी आहे. थोडंसं पाणी वगैरे सगळं सांडलेलं आहे. आम्ही आज सगळं येऊन सगळं साफसफाई करणार होतो, कारण नॉर्मल अशी गणेश पूजा करणार होतो, वास्तुशांती घालायची आहे, पण त्याला वेळ लागणार आहे, अजून दोन तीन महिन्यानंतर करायची आहे. आणि हातात पदेशन मिळाल्यामुळे कसं मन राहावेना झाले, तर म्हटलं चला आपल्या आपणच घरातल्या घरात गणेश पूजा घालूया. म्हणून म्हटलं आदल्या दिवशी येऊन घराची पूर्ण पूजा केली. तर बघितलं थोडासा पाण्याचा प्रॉब्लेम होता, कारण आताच टाक्या बसवल्या होत्या. तर म्हटलं ठीक आहे. वडील म्हणाले आधी आपण पाण्याचं क्लिअर करूया. पाणी भरलं पण लिकेज झालं, तर थोडंसं इकडे ते इनमिन होतं, तर ते प्लंबर बोलवून प्लंबरला बोलवून काम करून घेतलेलं आहे. तर खाली सगळं सिमेंट वगैरे सांडलेलं आहे, तर ते सगळं साफ करायचं आहे. साफसफाई करायची म्हणले का जीवावर तसं येणार नाही, कारण नवीन घर आहे. जुन्या घरात लय वैताग येतो, कारण सामान ढीगभर असतंय. ठीक आहे, इथे काही नाही आहे. आणि इथं कबुतराने येऊन सुद्धा घाण केली होती, कारण खिडक्या उघड्या होत्या. पण तुम्हाला सांगते ठीक आहे, तेही ठीक आहे ॲडजस्ट. आता खिडकीचाही ओके झालेला आहे, खिडकी पूर्ण बंद केली, लास्ट टाइम उघडी राहिली होती. आणि खाली पॅसेजमध्ये आल्यानंतर बघू शकता गार्बेज एरिया तर लय भारी, एवढा मोठा आहे ना, बापरे लय डेंजर आहे. म्हणजे आता खाली येऊन असं रोज कचरा टाकायचा, वरती काही माणूस येणार नाही. ठीक आहे, भारी आहे. पण त्या आबानं आबा म्हणत होते आईला की तुला दाखवतो कचरा कुठे टाकायचा, <laughs> तर ते कचरा टाकायचा कुठे दाखवलं. आणि खालचा व्ह्यू बघू शकता, अप्रतिम आहे. असं बहुतेक बिल्डिंग्सला ठाण्यामध्ये वगैरे मिळत नाही. नॉर्मली पार्किंगला सुद्धा जागा नसते, पण इथे भरपूर जागा आहे. समोर गार्डन आहे. गार्डन बघितल्यानंतर चिमूला आणि जियाला लय हवं हवंसं वाटलं की इथून आता घरी जायचंच नाही. त्या लागल्या पटकन तिकडे जायला गार्डनकडे. <laughs> आणि आबा सांगत होते नेक्स्ट टाईम आपण आल्यावर इथं गार्डनमध्ये रोज संध्याकाळचं चार नंतर यायचं. तर म्हटलं बरं नेक्स्ट टाईम अजून आपल्याला राहायला यायची अजून वेळ आहे, दोन महिन्यानंतर बघूया. पण तुम्हाला सांगते गार्डनसुद्धा भारी आहे, बाहेर संध्याकाळी फिरण्यासाठी सुद्धा भारी आहे. आणि ह्या गार्डनमध्ये मरणाचा काँग्रेस उगवला आहे. गावाला जर एवढा काँग्रेस उगवला असता तर बायकांनी आतापर्यंत काढला असता, पण इकडची माणसं अजून थोडंसं तग धरलाय कसा काय माहिती, बहुतेक पावसामुळे आणि ह्या दिवाळी जाण्याची वाट बघत असतील. ठीक आहे, हे गवत सगळं उगवलं आहे, नंतर काढल्यानंतर हे गार्डन खूप सुंदर दिसेल. आणि नंतर मग आम्ही निघालो घरी परतीला. तेव्हा परतीला जाताना मस्तपैकी असा उसाचा रस घेतला आणि जी उसाची रसवाली जी बाई होती तिला सुद्धा चौकशा केल्या की इथे पिठाची गिरणी कुठं आहे, इथं भाज्या कुठे मिळतात, काय काय कुठे मिळतं. आणि ती सुद्धा इथेच राहायला आहे वाटतं, जी उसाचा रस विकते ती म्हाडामध्येच राहते भाड्याने. सो ठीक आहे, तिने आम्हाला भरपूर काही मार्गदर्शन केलं, खूप काही गोष्टी आम्हाला तिने सांगितलं की इथे कसं आहे काय आहे. असंच आम्ही बोलत चालत निघालो, डीमार्टला गेलो. डीमार्टला गेल्यानंतर आबाने घ नवीन घरासाठी नवीन पंखासुद्धा खरेदी केला आणि तो सुद्धा आम्ही फ्लॅटला ठेवला. आणि नंतर मग आम्ही घरी आलो ना, आबाला लय कंटाळा आला होता. आबाने मस्त असा आराम चालू केलेला आहे आणि मामाचाही आराम चाललेला आहे. आम्हीही लय सकाळपासून वैतागलो होतो. आणि चिमू तुम्हाला सांगते आले आला गुडूप झाली, झोपून घेतलं तिनं, लय वैतागली होती दिवसभर, तिला लय मजा आली पण ती वैतागली. तर फायनली असा होता हा आजचा नवीन घराचा ब्लॉग. उद्या तुम्हाला गणेश पूजा पाहायला मिळेल, तर नक्की पहा व्हिडिओ.